नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव Pushkar Sunil Kulkarni आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आफ्रिकेतील झांबिया या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. मग आजच्या या झांबिया देशाचा इतिहास सुमारे 2000 वर्षापूर्वीपासून सुरू होतो. या काळात येथे बांटू या मानववंशाच्या आदिवासी जमातीचे आगमन झाले. बांटू वंशाचे लोक बांटू भाषा समूहातील भाषा बोलत असत. सुमारे 70 ते 80 आदिवासी जमाती या भागात राहत होत्या. कालांतराने तेथे खोयसान हे भटके विमुक्त शिकारी करणाऱ्या लोकांची जमातीही तिथे वास्तव्यास आल्या. सुमारे इसवी सन 380 साली बांटू लोकांचे आगमन झांबियामध्ये झालेले होते. झांबियामध्ये प्रामुख्याने बेम्बा ही आदिवासी जमात झांबियाच्या उत्तर भागात आढळून येते. तसेच चेवा ही जमात ही झांबियाच्या पूर्व भागात आढळून येते. तसेच कुंदा, टुमका आणि सिंगा या आदिवासी जमाती या झांबियाच्या दक्षिण भागात वास्तव्यास असतात, म्हणजे आढळून येतात. तिथे त्या प्रामुख्याने राहतात. इसवी सनाच्या 16व्या शतकात तिथे लुंबा साम्राज्याचा उदय झाला. याने अंगोला, झांबिया व काँगोचे लोकशाही प्रजासत्ताक या देशांच्या काही भागांवर राज्य केले. तसेच 17व्या शतकात उर्वरित भागात लुंडा या साम्राज्याने राज्य केले. तसेच इसवी सनाच्या 18व्या शतकात तेथे युरोपियनांचे आगमन झाले. तसेच अंगोला, मोझांबिक या पोर्तुगीज वसाहतींदरम्यान झांबिया हा देश येत होता. तो भाग कालांतराने इंग्रजांची वसाहत बनला. आफ्रिकेतील इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी म्हणजे इंग्रज साऊथ आफ्रिका कंपनीच्या आधिपत्याखाली हा भाग आला. इसवी सन 1888 साली सेसिल रोड्स या इंग्रज उद्योगपतीने येथे खाणकाम करण्याचे हक्क मिळवले. या भागातील आदिवासी जमातींना त्यांच्या त्या स्थानिक प्रदेशात राज्य करण्यासाठी काही प्रमाणात स्वायत्तता मिळाली होती. मात्र त्यांच्यावर इंग्रजांचे प्रभुत्व होते. त्या इंग्रजांच्या मांडलिक झालेल्या होत्या. इसवी सन 1911 साली झांबियावर थेट इंग्रज सरकारचे नियंत्रण प्रस्थापित झाले. झांबिया ही त्याकाळी उत्तर रोडेशियाची इंग्रज वसाहत या नावाने ओळखला जात होता. 1964पर्यंत झांबिया ही इंग्रजांची वसाहत होता.
1964 साली झांबियाला स्वातंत्र्य मिळाले. यामुळे झांबियावरील इंग्रजांचे वर्चस्व संपुष्टात आले. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.